ठिकाणी खंडाळा तहसीलदार कचेरी या ठिकाणी आम्ही केसुर्डी ग्रामस्थ उपस्थित झालेलो आहोत. आम्ही बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी माननीय मुख्यमंत्री, त्याचबरोबर जिल्हाधिकारी सातारा, प्रदूषण नियामक मंडळ सातारा, तहसीलदार खंडाळा यांना बावीस डिसेंबर रोजी प्रदूषणाबाबतची तक्रार एल्जिन ग्लोबल इंडिया आणि oriental east company M I D C टप्पा क्रमांक एक आणि दोनमधील या दोन कंपन्यांच्या माध्यमातून खंडाळा तालुक्यातील कम गावांच्या परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. एल्जिन ग्लोबल इंडिया या कंपनीचं दोन हजार अठरापासून उत्पादन चालू आहे. त्या उत्पादनातून निघणारं केमिकल लाखो लिटर केमिकल यांनी केसुर्डी परिसरातील एम I D C संपाद संपादन क्षेत्रामध्ये अस्ताव्यस्त प्रमाणात खड्डे काढून गाडलेला आहे. त्याचबरोबर त्या उत्पादनातून निघणारी रासायनिक राख ही सुद्धा या परिसरात हजारो टन परिसरात जमिनीत खड्डे काढून गाडलेले आहे. याचा भविष्यात शेतीला, मानवांना, प्राण्यांना, मुक्या प्राण्यांना मोठ्या प्रमाणात त्रास होणार आहे. शेती नापीक होणे, पिकावर परिणाम होणे, मानव जीवनास परिणाम होणे, पिण्याच्या पाण्याची अडचण निर्माण होणे अशा बऱ्याच शंक अडचणी भविष्यात उद्भवणार आहे आहेत. या संदर्भात उद्या चोवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी केसुर्डी या ठिकाणाहून आम्ही अर्धनग्न मोर्चा जिल्हाधिकारी सातारा कलेक्टर ऑफिस इथपर्यंत काढणार आहे. उद्या केसुर्डी या ठिकाणाहून एल्जिन कंपनीच्या गेटसमोर सर्व ग्रामस्थ अर्धनग्न अवस्थेत ओरिएंटल कंपनीच्या गेटसमोर येऊन तिथून जिल्हा तहसील कार्यालय खंडाळा आणि तिथून पुढं मग प्र सातारकडे प्रस्थान करणार आहोत. या आतापर्यंतच्या कारवाईमध्ये प्रदूषण विभागानं आणि प तहसील कार्यालय यांच्याकडून पत्रव्यवहार झालेले आहेत, पण या पत्रव्यवहारामध्ये आमचं अजिबात समाधानकारक उत्तर आम्हाला मिळालेलं नाही. त्याचबरोबर ही कारवाई होत असताना आम्ही नि प्रदूषण मंडळ किंवा शासकीय कार्यालयाला निवेदनं दिली. ही निवेदनं बावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला दिली. हा पंचनामा करण्यासाठी प्रदूषण मंडळ या त्याचबरोबर शासकीय कर्मचारी पंधरा ते वीस दिवसानंतर परिसरात आले. या पंधरा ते वीस दिवसामध्ये या परिसरातील सर्व रासायनिक राख हजारो टन, जवळजवळ कमीत कमी हजार दहा हजार टन राख केमिकल असणारी युक्त राख ह्या परिसरातली गायब करण्यात आली आणि नवीन ठिकाणी गाडण्यात आली. म्हणजे आजपर्यंत प्रसिद्धी माध्यमालाही प या प्रकारची बा बातमी आम्ही दिली नव्हती. त्याच्या अगोदरच हा सर्व गौडबंगाल कारभार चालला आहे. या ठिकाणी संपा या प्रदूषणाचा पंचनामा होत असताना जेव्हा कंपनी माध्यमातून काम करणारी माणसं अधिकाऱ्यांसमोरच पाच कोटी दहा कोटी खर्च झाले तरी आम्ही भेणार नाही, कोण कारवाई करते, कशी कारवाई करते हेच बघतो, मुख्यमंत्री काय खातोय काय तेही बघतो. या प्रकारची अरेरावीची भाषा या का कंपनीच्या माध्यमातून काम करणाऱ्या लोकांकडून परिसरात होत आहे. त्याचबरोबर ग्रामपंचायत केसुर्डीनी चौदा डिसेंबर रोजी या ग्रामपंचायतीने प्रदूषणाबाबत ग्रामसभेत ठराव केला आणि या ठरावाची पायमल्ली खुद्द सरपंच आणि बॉडीतील इतर तीन सदस्य यांनी केलेली आहे. आमची आणि परिसरातली अशी चर्चा झालेली आहे की या सर्व सदस्यांनी, सरपंचांनी कंपनीकडून लाखो रुपयाची मायाजाळ घेऊन हा गौडबंगाल कारभार केला आहे. ग्रामसभेच्या ठरावाविरोधात ग्रामपंचायत सरपंच, उपसरपंच आणि इतर दोन सदस्य यांनी पत्र तहसील कार्यालय, प्रदूषण कार्यालय, जिल्हाधिकारी कार्यालय यांच्याकडं वीस जा जानेवारी रोजी पत्र पाठवलेलं आहे. त्याची प्रतसुद्धा आमच्याकडे आहे. म्हणजे सरपंचाचं घरचं कारभार असल्यागत ग्रामपंचायतचा कामकाज चालले. गावानं ग्रामसभेनं ठराव केला आहे, त्या ठरावाच्या विरोधात सरपंचानं वैयक्तिक पत्र काढून एक वीस जानेवारी रोजी ते पत्र जिल्हाधिकारी कार्यालय सातारा आणि प्रदूषण कार्यालय यांना दिले आहे. या सर्व मनमानी कारभाराचा आमचे जि जिल्हा परिषद शिव आणि सातारा जिल्हाधिकारी यांनाही निवेदन आहे की ग्रामसभेच्या ठरावाचा अवमान करायचा अधिकार राष्ट्रपतीला पण नाही आणि जर सरपंच मनमानी कार कार्य कामकाज करत असेल तर त्या सरपंचाचा आणि इतर चार सद तीन सदस्यांचा या कार्य जिल्हाधिकारी कार्यालय आणि जिल्हा जिल्हा परिषद कार्यालय शिव शिव अधि जिल्हाधिकारी आणि शिवसाहेब यांनी यांच्यावर कारवाई करून यांना बरखास्त करावं. पुढल्या काळात ह्या आम्ही उद्या आंदोलन अर्धनग्न अवस्थेतलं आंदोलन कलेक्टर ऑफिसला घेऊन निघणारच आहोत. त्याचबरोबर ग्रामपंचायतवर शिव जिल्हा परिषदेचे शिव यांनी कारवाई करून सरपंच, उपसरपंच आणि इतर दोन सदस्य यांना अपात्र करावं, नाहीतर आम्ही पुढल्या काळात ग्रामपंचायतला अनियमित काळासाठी टाळं ठोकणार आहे. आपल्यामार्फत ग्रामपंचायतला प्रशासक नेमावा. जी ग्रामपंचायत गावासाठी चालवायची ती कंपनीसाठी चालवायचा कामकाज या ग्रामपंचायत स सरपंच, उपसरपंच आणि सदस्यांनी लावले. यांना फक्त कंपनीकडून लाखोची माया जुळवायची, यांना गावाचं सामाजिक काय हित माहीत नाही. या परिसरात मोठ्या प्रमाणात प्रदूषण होत आहे. वासाची दुर्गंधी एवढी संध्याकाळची वेळ असते की माणसाला जेवण सुद्धा जात नाही. महिला वर्ग, लहान मुलं, सर्व ग्रामस्थ या वासानं दुर्गंधीनं त्रस्त आहेत. बावडा असेल, धनगरवाडी असेल, केसुर्डी असेल, शेखमेरवाडी असेल, या चार पाच गावांना याचा मोठ्या प्रमाणात दुर्गंधी ओरिएंटलिस्टच्या माध्यमातून होत आहे. एलजींच्या माध्यमातून अजून तसंच कामकाज चालू आहे. यांना हजार वेस्ट डस्ट यांची मेंबरशिप नको, त्या मेंबरशिपला कोटी रुपये खर्च करून ती प्रक्रिया करायला लागते. त्यापेक्षा या परिसरातल्या गावगुंडांना लाखो रुपये देऊन या परिसरातच ही वेस्टेज रासायनिक केमिकल गाळायचे आणि याच्या मागं कंपनीचं व्यवस्थापनाचा मोठा हात आहे. या एलजीन कंपनीचा जो एच आर आहे हा स्वतः या धंद्यातला पार्टनर आहे आणि हा स्वतः ही सगळं घडवून आणत आहे आणि वा गावातील वातावरण दूषित करून गावामध्ये वाद निर्माण करण्याचं काम या एलजीन कंपनीच्या व्यवस्थापकाकडून होत आहे. तर याच्यात लवकरात लवकर कारवाई करावी. ही कारवाई नाही झाली तर पुढच्या काळात अनेक मोठं आंदोलन आम्ही भविष्यात उभं करू. ज्याप्रमाणे दोन हजार एकोणीसला खंडाळा तहसील कार्यालय ते मंत्रालय नग्न मोर्चा काढला होता, त्याच पद्धतीनं पुढलाही मोर्चा काढण्यात येईल असं सर्व विभागांना आमच्या वतीनं आजच कळवून ठेवतो. कारण या ठिकाणी कुणी या खंडाळा तालुक्यातल्या जनतेला वाली नाही, कुणी नेता या खंडाळा तालुक्याच्या जनतेच्या अश्रू पुसण्यासाठी नाही. या कंपन्याकडून सगळ्या शासनाच्या नियमांची पायमल्ली होत आहे, तरी याची वेळीच दखल होऊन लवकरात लवकर कारवाई करावी.